नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची अशी अपडेट आहे. शेतकरी PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. ही प्रतीक्षा आता अखेर शेतकऱ्यांची संपलेली आहे, कारण PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी उत्तर प्रदेश येथील एका कार्यक्रमातून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. या संदर्भातील माहिती मित्र हो प्रधानमंत्री कार्यालयाकडून PM इव्हेंट्सवरती देण्यात आलेली आहे. PM इव्हेंट्सवरती ही माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. तर 2 ऑगस्ट 2025 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा देशातील 9 करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्र हो, आपल्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होणार आहे का, यासाठी आपल्याला अप्रूव्हल मिळालेला आहे का, हे घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला PM किसान योजनेचा पुढील येणारा तुमचा हप्ता असेल किंवा 20वा हप्ता असेल हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता तुम्ही जर चेक केलेला असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा येणारा पुढील हप्ता किंवा 20वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का, कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.